माजलगाव बसस्थानकातील धुळीचा त्रास. माजलगाव बसस्थानकात सध्या प्रवाशांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. बसस्थानक परिसरात मोठ्या प्रमाणात धूळ उडत असल्याने प्रवाशांच्या तोंडात, डोळ्यांत व नाकात धूळ जात आहे. यामुळे लहान मुले, वृद्ध नागरिक तसेच महिलांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. धुळीमुळे श्वसनाचे त्रास, डोळ्यांची जळजळ आणि खोकल्याचे प्रमाण वाढत आहे. इथे बसायला जागा आहे, पण धुळीमुळे श्वास घ्यायलाही त्रास होतो. प्रशासनाने लक्ष द्यावे, असे प्रवाशी म्हणत आहेत. बसस्थानकात स्वच्छता, पाण्याची फवारणी किंवा पक्के रस्ते नसल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रवाशांकडून वारंवार तक्रारी करूनही अद्याप ठोस उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. प्रवाशांची मागणी आहे बसस्थानक परिसरात तातडीने पाण्याची फवारणी करावी, स्वच्छता राखावी आणि धूळ नियंत्रणासाठी योग्य उपाय करावेत. तसेच धूळ दाबण्यासाठी पाण्याची फवारणी करण्यात यावी. यामुळे तात्पुरता धुळीवर उपाययोजना होईल. प्रशासन याकडे कधी लक्ष देणार? प्रवाशांचे आरोग्य सुरक्षित राहणार का? हा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे.